नमस्कार मित्रांनो, टेक्निकल वाहक या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओचा टॉपिक आपला आहे की फाईल मॅनेजरमध्ये आपला स्पेस जास्त भरलेला असेल तर तो स्पेस कमी कसा करायचा हे लाईव्हमध्ये मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. मित्रांनो, जर फाईल मॅनेजरमध्ये तुमचा एकशे अठ्ठावीस जी बी आपला स्पेस असेल तर तो स्पेस जास्त भरलेला असेल, त्यामुळे काय होतं, काही प्रॉब्लेम येत असतो. म्हणजे आपण जेव्हा व्हिडिओ शूट करायला गेलो तर तेव्हा सांगत असतं की तुमचा स्पेस पूर्ण भरलेला असतो, किंवा एखादा व्हिडिओ डाउनलोड जर केला तर तिथे सुद्धा सांगत असतं की तुमचा स्पेस पूर्ण भरलेला आहे, तो खाली करा. तर तो खाली कसा करायचा हे लाईव्हमध्ये मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्णपणे नक्की बघा आणि व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर अशाच प्रकारे मराठीमधून टेक्निकल व्हिडिओ येत असतात. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, आपण जास्त वेळ न घेता आपण लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्यासाठी आपल्याला मोबाईल स्क्रीनवर जावं लागणार आहे. त्यासाठी आपण लगेच मोबाईल स्क्रीनवर जाऊया आणि लाईव्हमध्ये मित्रांनो स्पेस कसे कमी करायचा हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये लगेच सांगून देतो.
मित्रांनो, आपल्याला ते फाईल मॅनेजर ओपन करून घ्यायचे. फाईल मॅनेजर ओपन केल्यानंतर बघा इथे माझा स्पेस आहे एकशे अठ्ठावीस जी बी आणि इथे मी भरलेला आहे सत्याऐंशी जी बी. तर मित्रांनो, हा सत्याऐंशी जी बी आहे, ते लाईव्हमध्ये हा कमी कसा करायचा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी आपल्याला इथे बॅक घेऊन जायचे, फक्त मी तुम्हाला इथे दाखवण्यासाठी इथे आलेलो आहे. तर मित्रांनो, तुमच्या मोबाईलमध्ये जे ॲप्लिकेशन तुम्ही जास्त वापरत असाल ते आपल्या इथे पाहून घ्यायचे. ते मी जास्त व्ही एन हे ॲप्लिकेशन जास्त वापरतो, त्यासाठी मित्रांनो व्ही एन हे ॲप्लिकेशनवर मी ते क्लिक करून घेतो. म्हणजे लॉंग प्रेस करायचे. लॉंग प्रेस केल्यानंतर ॲप इन्फो आपल्याला ते क्लिक करायचे. ॲप इन्फो क्लिक केल्यानंतर खाली आपल्याला ते स्टोरेज युजेस ऑप्शन पाहायला मिळेल, त्याला आपल्याला क्लिक करायचे. त्यानंतर आपल्याला ते क्लिअर चेस ऑप्शन पाहायला मिळेल, त्या क्लिअर चेसवर आपल्याला क्लिक करायचे आहे. म्हणजे पहिल्या क्लिअर चेसवर आपल्याला क्लिक करून घेतल्यानंतर हा जे चेस आहे हे ते क्लिअर होईल. त्यानंतर वरती क्लिअर डाटा ऑप्शन पाहायला मिळेल, त्यावर आपल्याला क्लिक करायचे लाल अक्षरामध्ये. त्यानंतर डिलीटवर आपल्याला क्लिक करून घ्यायचे, म्हणजे हा आपला इथे डिलीट होऊन जाईल. त्यानंतर आपल्याला परत इथे बॅक यायचे आणि जास्त जास्त ॲप्लिकेशन तुम्ही जास्त वापरत असेल त्यावर परत परत मित्रांनो असे करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला हे पीस आर्ट ॲप्लिकेशन परत वापरत असतो. मी ते पीस आर्ट ॲप्लिकेशन मी ते लॉंग प्रेस करून घेतो. लॉंग प्रेस केल्यानंतर बघा की ॲप इन्फो तुम्हाला अशा प्रकारे दिसत नसेल तर आपल्याला इथे I button पाहायला मिळेल, त्या I button आपल्याला इथे क्लिक करायचे आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे स्टोरेज युजर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर क्लिअर चेसवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर क्लिअर डाटावर आपल्याला इथे क्लिक करून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुमच्या मोबाईलमध्ये जे ॲप्लिकेशन तुम्ही जास्त वापरत असाल ते ॲप्लिकेशन आपल्याला क्लिक करून घ्यायचे आणि तसे करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला मी ते दाखवून देतो की आता आपल्या फाईल मॅनेजरमध्ये जाऊन की आपलं स्टोरेज कमी झालं आहे किंवा नाही. तर बघा फाईल मॅनेजरवर मी ते क्लिक केलेलं आहे. त्यानंतर बघा की इथे पंच्याहत्तर पॉईंट आठ जी बी इथे झालेलं आहे. बघा अशा प्रकारे स्पेस आपला इथे कमी होऊ शकतो. पण मित्रांनो तुम्हाला मी एक सांगून देतो की हे जे आपले फाईल मॅनेजर आहे, इथे फाईल मॅनेजरवर जर तुम्ही इथे क्लिक करून आय इन्फोवर जर क्लिक केले आणि क्लिअर डाटा जर क्लिक क्लिक केले तर मित्रांनो तुमच्या फाईल मॅनेजरमध्ये जेवढा पूर्ण डाटा आहे साठवेल तो इथे डिलीट होऊन जाईल. त्यासाठी मित्रांनो आपल्या काय करायचे, फाईल मॅनेजरमध्ये फोटो असेल, ऑडिओ असेल, कोणतेही असेल ते मित्रांनो दुसऱ्या मोबाईलमध्ये टाकायचे, त्यानंतर आपल्याला ते क्लिअर करून घ्यायचे. जर इंस्टाग्राम वापरत असेल, फेसबुक वापरत असेल ते सुद्धा तसे करायचे, कारण आपले फेसबुकचे I D आपल्याला माहीत असते आणि पासवर्डसुद्धा माहीत असते, पण ते क्लिअर केल्यानंतर ते I D password आपल्याला इथे टाकावं लागत असतो. त्यासाठी मित्रांनो असे आपल्याला हे लक्षात ठेवायचे. नंतर पुन्हा म्हणसान की तुमचे जे डाटा आहे क्लिअर झालेला आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही स्पेस इथे कमी करू शकता. तर ही माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.